नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे आणि बोपोडीमध्ये 2 दिवसापासून माजी नगरसेवक आनंद छाजेड यांनी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात केलेलं आहे. आज रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. चला तर जाऊयात या रांगोळी स्पर्धेमध्ये आणि त्यानंतर होणाऱ्या दीपोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी.
गुरु विठ्ठल गुरु देवता विठ्ठल, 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 गुरु विठ्ठल.
विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निदान विठ्ठल निरंतर विठ्ठल निदान विठ्ठल निरंतर विठ्ठल. नामा म्हणे माझा विठ्ठल सापडला, नामा म्हणे माझा, नामा म्हणे माझा. आ नामा म्हणे माझा विठ्ठल सापडला, नामा म्हणे माझा विठ्ठल सापडला, कळी काळाची पाड नाही म्हणून कळी काळाची पाड नाही, पाड नाही.
त्यांना सन्मान चिन्ह प्रदान करावं. त्यामुळे संघाच्या कार्यकर्त्यांचा आणि कारसेवकांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. 2024 आनंद चंद्रकांत छाजेड आयोजित.
माहेर पंढरी आहे आणि माझे विठ्ठल रखुमाई.
थांबू नका पुढे, थांबू नका.
चरण एका जनार्दनी चरण
खाली बसा, खाली बसा, बसा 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 बसा, दोघी बसा. Okay okay okay.
आज दसवीं दिशाएं जैसे शुरू मनाए भीगे भीगे जाए कैसे खुशी छुपाए कभी ढोल बजाए कभी द्वार।
नृत्य, गीतगायन आणि वक्तृत्व या तीनही स्पर्धा उद्या सादर होणार आहेत, हे कृपया लक्षात असू द्या. 25 तारखेला शरीर सौष्ठव स्पर्धा म्हणजे बॉडी बिल्डिंग स्पर्धा ही परवा होणार आहे. काल होम मिनिस्टर स्पर्धा झाली. होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये सुद्धा अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. आणि वक्तृत्व, तुम्ही ऐनवेळी आलात तरी तुमचं आम्ही स्वागत असो, कारण त्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, त्यांचा व्यक्तिमत्व विकास झाला पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत झाला पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून नमो दशक 2024 अंतर्गत आम्ही जवळजवळ 6 स्पर्धा इथं घेतलेल्या आहेत. नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, रांगोळी.
500 वर्षाच्या अथक संघर्षानंतर आज श्रीराम अयोध्येमध्ये अत्यंत सन्मानाने, आनंदाने, हर्षोन्मादाने सिंहासनावर रूढ झालेले आहेत. त्यानिमित्ताने संपूर्ण भारतवर्षामध्ये आनंदाचं, उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी अनेकांनी हा रामोत्सव अयोध्या नगरी साक्षात आपल्या गावांमध्ये, आपल्या गल्ल्यांमध्ये, आपल्या घरांमध्ये अवतरली आणलेली आहे. अभयजी, आनंदजी छाजेड आणि सपनाताई यांनी पण इथे खूप छान उपक्रमाचं आयोजन केलं. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा हा एक वेगळा उपक्रम अशासाठी, कारण इथे कलात्मकतेला खूप संधी असते. कलात्मकता जेव्हा आपण हातात धरतो तेव्हा तुमची विचारधारा ही कुठल्या कुठल्या रूपामध्ये प्रगट होती ती या रांगोळीच्या रेषा आपल्याला सांगत असतात. अनेक लहान वयातल्या मुलांपासून ते प्रौढ वयातल्या स्त्रियांनी उत्साहाने यामध्ये भाग घेतला. वेगवेगळ्या संकल्पना आपल्याला श्रीरामांच्या बद्दलच्या रांगोळीच्या माध्यमातून, मंदिराच्या प्रतिकृतीतून मांडल्या. आणि हा जो दीपोत्सव केला, हा दीपोत्सव म्हणजे आपल्या मनामनातल्या श्रीरामांना एक प्रकारे केलेली आरती आहे. आणि हा सुंदर प्रकाश आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असाच तेवता राहो.
भारतभूमी, सकल हिंदू समाज हा अजून प्रगतशील हो, समाजशील हो, आपल्या भारतभूमीला परत पुनरपी वैभव प्राप्त हो अशा शुभेच्छा देते. श्रीरामचरणी परत एकदा वंदन करते आणि माझं बोलणं थांबवते.
श्रीरामांच्या चरणी माझं कोटी कोटी वंदन. आज आपण सर्वांनी इथे आज दुपारी लाईव्ह चाललेलं होतं रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचं नरेंद्र मोदींच्या हस्ते जे उद्घाटन सोहळा झाला, तो मी म्हणते की आपण खूप लकी आहोत की आपल्याला तो बघायला मिळाला. विचार करा, आपले आजी आजोबा पंजोबा त्यांच्यापेक्षा आपण खरंच किती लकी आहोत आज की आपल्या डोळ्यापुढे हा सोहळा आपल्याला आज बघायला मिळतो आहे. आणि आज आम्ही नमो चषकच्या अंतर्गत विविध स्पर्धा इथे घेत आहोत आणि या स्पर्धेला बोपोडीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज रांगोळी स्पर्धा आहे, दीपोत्सव आहे, सकाळी रामगायनाचा कार्यक्रम झाला. ह्या सर्व कार्यक्रमांना काल होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला. ह्या सर्व कार्यक्रमांना बोपोडीच्या लोकांनी खूप खूप आम्हाला भरभरून प्रेम दिलं, भरभरून उपस्थिती दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि सर्वांना आज शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, आज मला खरोखर खूप आनंद होत आहे, कारण आज इतका सुंदर सोहळा आज आपल्याला सकाळी राम मंदिराचं उद्घाटन प्रसंगी नरेंद्र मोदींनी जो उद्घाटन करत होते आणि लाईव्ह प्रेक्षेपण आपण बघत होतो, तर खूप आनंद वाटला. आणि या सर्व कार्यक्रमाला अनेक नेत्यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आपल्या या भागातील आमदार असो, सुनीलजी देवधर असो, आपल्या आत्ताच ज्यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं अशा ताई असो, त्याचप्रमाणे या भागातील सर्व नगरसेवक असो, मोठे नेते असो, सर्वांनी या ठिकाणी येऊन SK Jain sir असो, कृष्णकुमार गोयल सर असो, राजेश पांडे सर असो, सर्वजण या ठिकाणी येऊन गेले आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज या ठिकाणी दीपोत्सव आपण बघत असाल की दीपोत्सव इतका छान दिसत आहे. जय श्रीराम हे शब्द आपण लिहिले आहे आणि ते सर्व पण दिव्यांनी आपण प्रज्वलित केले आहेत. या सर्व कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आता रांगोळीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या आहेत. मुलींनी मुलांनी खूप छान रांगोळी या ठिकाणी काढलेल्या आहेत. त्यांच्या मनातल्या भावना बाहेर कशा येतात त्याबद्दल आपल्याला दिसलं असेल. अतिशय छान रांगोळी, मला वाटलं नव्हतं पण इतका छान रांगोळी या मुलांनी काढल्या, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. उद्या या ठिकाणी डान्सच्या स्पर्धा आहेत, परवा दिवशी संगीत स्पर्धा आहेत, त्यानंतर बॉडी बिल्डिंग स्पर्धा आहेत, अनेक स्पर्धा या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. संगीत खुर्ची उद्या आहे, महिलांसाठी असलेली संगीत खुर्ची. या सर्व कार्यक्रमाला आपण जरूर उपस्थित राहावे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना खूप खूप या उत्सवाच्या, आज आपण घरोघरी दिवाळी करत आहोत, घरोघरी दिवे आहेत. आज सगळ्या भारतभर अतिशय आनंदाचं दिवाळीचं वातावरण आपण अनुभवत आहोत. खरोखर आपण खूप नशिबान आहोत. मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मित्रांनो, आपण हा जो कार्यक्रम बोपोडीमध्ये आयोजित केलेला आहे आनंद छाजेड आणि सपना छाजेड यांनी, सपना छाजेड यांना आपण गृहिणी म्हणून अनेक वेळा बघितलेला आहे, कार्यक्रमाचे आयोजक म्हणून बघितलेलं आहे, वेगवेगळ्या संकल्पनाच्या माध्यमातून ते आपल्या समोर येत आहेत. मात्र आज आपल्याकडं आणखीन एक त्यांच्यातला गुण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या छान गाणं सुद्धा म्हणतात. त्यांच्या आपण चार ओळी त्यांच्याकडनं ऐकूयात. सपना छाजेड.
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, हरक हरक सुख पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. धन्यवाद.
आणि महाप्रसाद दोन्ही एकाच वेळेस चालू होणार आहे. साठी स्टेजवर जायचंय. स्टेजवर आरतीची तयारी. मानाजी स्टेजवर जायचंय म्हणजे आपली आरती चालू होईल. कारसेवक जे आपले कारसेवक आहे अयोध्येचे, त्यांनी वरती स्टेजवर जायचंय म्हणजे आपली आरती चालू होईल. आलेल्या सर्व राम भक्ताचे मानाजीबाग सकल हिंदू समाज सहर्ष स्वागत करीत आहे. मानाजीबाग सार्वजनिक मंडळाचे.
सियावर रामचंद्र की. आता.